ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. औरवाडात वाळू माफियांच्या महसूल विभागाने मुसक्या आवळल्या. दैनिक महान कार्य वृत्ताची दखल, कारवाईने वाळू माफियांमध्ये खळबळ. औरवाड तालुका शिरोळ येथील कृष्णा नदी पात्रामध्ये येथील काही तरुण वाळू माफियांनी रात्रीच्या वेळी पाण्यात बुडून सहा ट्रॅक्टर ट्रॉली वाळू उपसा केली होती. या वाळू उपशावर तीन फेब्रुवारी शनिवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास शिरोळचे तहसीलदार अनिल हेळकर यांच्या मार्गदर्शनाखाली नृसिंहवाडी मंडलाधिकारी अमित पाडळकर, औरवाडचे अतिरिक्त तलाठी सदाशिव निकम यांच्या पथकाने रंगेहात कारवाई केली. यामुळे शिरोळ तालुक्यातील वाळू माफियांमध्ये खळबळ माजली आहे.
Aurwad येथील कृष्णा नदी पात्रामध्ये श्रीदत्त मंदिर समोर काही तरुण वाळू माफिया गेल्या अनेक दिवसापासून चोरून वाळू उपसा करत होते. नृसिंहवाडी येथे दत्त दर्शनाकरिता येणारे भक्त स्नान करण्यासाठी नदीपात्रात आल्यानंतर वाळू उपसा केलेल्या ठिकाणी खोल खड्डे पडल्यामुळे पाण्यात बुडून अनेकांना जीव गमवावा लागला होता. दैनिक महान कार्याने वेळोवेळी औरवाड येथे होत असलेल्या वाळू चोरीबद्दल वार्तांकन केलं होतं. अनेक दिवसापासून महसूल विभागाने याकडे दुर्लक्ष केलं होतं. अखेर दैनिक महान कार्याने बातमीच्या स्वरूपाने पाठपुरावा केल्यानंतर महसूल विभागाला कारवाई करण्यास भाग पडले आहे. तीन फेब्रुवारी शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता केलेल्या कारवाईत सहा ट्रॅक्टर ट्रॉली अंदाजे नऊ ब्रास वाळू जप्त करून शिरोळ येथील तहसील कार्यालय या ठिकाणी नेण्यात आली आहे. याचबरोबर शिरोळ तालुक्यातील पूर्वेला असणाऱ्या कृष्णा नदीलगतच्या गावामध्ये याच पद्धतीनं बेकायदेशीर वाळू उपसा होत असल्याची माहिती समोर येत आहे. महसूल विभागाने अशा ठिकाणी तलाठी, कोतवाल यांच्या माध्यमातून गस्त ठेवून कारवाई करावी अशी मागणीही पुढे येत आहे. शनिवारी औरवाड येथे वाळूवर झालेल्या कारवाईबद्दल सामान्य नागरिकांमधून महसूल विभागाचे अभिनंदन व कौतुक होत आहे. या कारवाई पथकामध्ये नृसिंहवाडी मंडळ अधिकारी अमित पाडळकर, औरवाडचे अतिरिक्त तलाठी सदाशिव निकम, कोतवाल शिवाजी गंगधर, महेश नाईक, पोलीस पाटील विजय कोले यांनी सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.